आणि बघताय दादांची बाईक Harley Davidson. दादा फायनली तुमचं स्वप्न कोकणात Harley Davidson आपली आलीच.
फायनली येस.
येस <laughs> येस, बरोबर.
खूप लोक वाट बघत होती, वाट बघत होती कधी नाही कधी नाही. व्हिडिओची वाट पाहत आहेत. आता घरी गेल्यावर एडिट करून टाकायचं.
येस, नक्कीच नक्कीच. नमस्कार मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र आपले सगळ्या तर राजस्थानचे तुम्ही व्हिडिओ बघितला असेलच, सगळी राजस्थानची सिरीज संपलेली आहे. आणि मित्र आजचा व्हिडिओ आहे ना तो मी अचानक भयानक स्टार्ट केला आहे, कारण का आत्ता आपल्या घरी येत आहेत आपले सँडी दादा, Travelgram Miles. सँडी दादा तुम्हाला माहिती असतीलच, सँडी वीर. तर ते आता आपल्या घरी येत आहेत. त्यांची एक राईड शो चालू आहे. ते आपली त्यांची नवीन Harley Davidson आहे ती घेऊन कोकणामध्ये आलेत. तर मी त्यांना बोललो होतो की आला तर नक्की या म्हणून घरी. तर आता त्यांनी मला फोन केला होता, तर ते आपल्या घरी येत आहेत. तर ते येतील थोड्या वेळातच आणि मग आपण आले की त्यांच्याशी गप्पा गोष्टी मारूया. बघूया कोकणातली आपले त्यांच्या Harley Davidsonची पहिली राईड आहे, तर बघू कसं काय त्यांचा अनुभव आहे तो. तर ते येतील थोड्या वेळातच. तर बघताय मित्र, तर बघता आपले सँडी दादा आलेले आहेत. दादा खाली घ्या, खाली घ्या इथून. हे दादा आलेले आहेत घरी. इकडे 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 तर जाऊ ना पुढे. बस बस, ओके या.
Thank you, finally आलो बाबा.
फायनली आला ते.
जरा चुकलो पण आलो. आम्ही त्या पर्यंत वरती गेलो.
ओके, अच्छा, बसा बसा.
त्याचं लोकेशन पाठवलं ना.
हा हा, आरामात होते. दादा आता जेवतायत.
एक नंबर, thank you.
दादा आणि आई.
मी बोललो होतो की नको जेवायला म्हणून, पण आईने आग्रह केला, बाबाने आग्रह केला, ताईने आग्रह केला.
नाही नाही नाही, असं कसं, नाही नाही, बस काय, पहिल्यांदा घरी आला, दुपारची वेळ आहे, जेवल्याशिवाय सोडणार आहे का मी?
आता दुपारी होते.
काय म्हणता?
मस्त आहे. एक नंबर.
ओके आई, सावकाश जेवा. येस, जेवा जेवा. दादा तुमची Harley Davidsonची आपली ही कोकणामध्ये पहिली राईड ना?
पहिली राईड हो, हायवेची पहिली राईड.
Yes yes. मग कसा आहे एक्सपिरियन्स, कसा होता मग?
बरं वाटलं, भारी वाटलं एकदम गाडी चालवायला. एक्सपिरियन्स खूप छान होता. म्हणजे असं पहिल्यांदा घेऊन आलो ना, आणि हायवेला तर 110 120 आरामात क्रूज करत होतो मी.
अच्छा, बरोबर
गाडी जरा पण हलली नाही, व्हायब्रेट झाली नाही.
बरोबर.
आणि एवढं लोडेड असेल ना, जास्त अजून जास्त गाडी चांगली पडते.
येस, बरोबर <laughs> बरोबर.
खूप बरं वाटतं. म्हणजे कोकणात बिनधास्त फिरतो मी आता. रत्नागिरी, कधी कधी राजापूरला गेलो तो मला लांजाचं मंदिर फेमस वगैरे ते चालू आहे आपलं.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर.
आणि आज आपलं फायनली साईराच्या घरी आलेलो आहे मी.
येस, फायनली आज आले आहेत दादा घरी आपल्या.
हो, लास्ट टाइम पण होणार होतं, पण मी गणपतीमुळे लेट झाला मला.
थोडासा हां हां, बरोबर.
लेट झाला, खूप रात्र झाली होती.
गणपतीपुळा गेले होते दादा, त्याच्यामुळे थोडा यायला उशीर झाला.
हां, 7 ॲक्च्युली 7 वाजून निघालो, पण इकडे पोहोचेपर्यंत ऑलमोस्ट 8:30 वाजले, तर खूप काळोख झाला असता.
हो, तिकडनं निघाला होता.
म्हणून बोलणार आता आता दुपार पण आहे, उजळलं पण आहे, आपण जाऊ शकतो.
बरोबर बरोबर बरोबर. येस. आणि इकडे आई पण आहेत दादांच्या.
हो
तर आता नेक्स्ट टाइम याल ना तेव्हा वहिनींना आणि छोटीला वगैरे पण घेऊन या.
हो हो नक्की. मे मध्ये येणार नाही मी गावी, तेव्हा मी नक्कीच येईल, फॉर शुअर, एकदम नक्कीच येईल.
हां, तेव्हा या, नक्की या, नक्की नक्की नक्की. ओके, मग बाकी काय म्हणता अजून मग?
बाकी जेवण एक नंबर होतं. आईने खरं खूप छान जेवण बनवलं होतं.
येस येस येस.
ते सार कुठं बोलत मच्छीचं
गे कुपा मासा, हां, ते आमच्याकडे.
कुपा म्हणतात त्याला काय, कुपा खूप खूप छान होता सार तो. आणि आंबे तर माझा फेवरेटच आहे.
Yes yes, okay, thank you.
<laughs> Thank you so much. दुपारी आपली सोय झालेली आहे.
काय thank you काय म्हटलं, दुपारच्या आला तर तुम्हाला जेवणाशिवाय सोडणार आहे का?
<laughs>
असं थोडी. तुम्हाला माहिती आहे, कोकणातली म्हटलं दुपारी घरी कोण घरी आलं पाहुणा की जेवल्याशिवाय सोडत नाही.
काही बोलायचं. हा, सकाळी आला तर नाश्ता, दुपारी जेवण, रात्री पण जेवण, संध्याकाळी पण नाश्ता, काही ना काही खाऊन सोडणारच असं आहे.
येस येस येस, ओके, येस. मग आता मुंबई कधी परत?
मुंबई उद्या, उद्या back to Mumbai.
अच्छा, back to pavilion.
हा बस, बॅक टू मुंबई. 8 दिवस राहिलो, असं बरं वाटलं जरा.
Okay, yes <laughs> yes, बरोबर बरोबर बरोबर.
सुखाचं जीवन जगत होतो, आता परत दगदगी जीवन सुरू. <laughs>
तर खूप छान वाटलं घरी आलात.
येस येस, बरं वाटलं, खूप बरं वाटलं.
Okay, thank you.
Thank you, thank you.
आता निघतायत दादा, खूप छान वाटलं.
निघतो आम्हाला खूप बरं वाटलं. आणि पहिलं म्हणजे मेन खरं घर मस्त हवेशीर आहे.
<laughs>
पावसाळा, हिवाळा, उन्हाळा काय टेन्शन नाही आहे.
येस येस, बरोबर.
पूर्ण मातीचं होतं.
हो हो, पूर्ण माती बोलला ना, आता इकडे केलं ना.
आता आम्ही 2019ला घर बांधलं.
हा, नाही मस्त वाटलं, खूप बरं वाटलं. नाही वरती आहे ना, टेन्शन नाही, पाण्या पिण्याचं काय टेन्शन नाही.
हो हो, चालेल.
ते एकदम
पुराचं पाणी त्या नदीचं पाणी इथे येतं.
हो, खालपर्यंत येते येतं.
इथपर्यंत येतो, ओला इथपर्यंत खाली येतं ना.
हो,
हे पूर्ण
ना, हा हा, हो हो,
हे पत्रा आहे ना, हे पूर्ण जातं. <laughs> एवढं
इथपर्यंत
नाही आपलं वरती पण काही टेन्शन नाही,
येतं.
ही पायटणी जी खाली तिथपर्यंत पाणी असतं.
पाणी असतं.
अच्छा.
मस्त बरं वाटलं.
आणि बघताय दादांची बाईक Harley Davidson. दादा फायनली तुमचं स्वप्न कोकणात Harley Davidson आपली आलीच.
आलेले येस.
येस <laughs> येस, बरोबर.
खूप लोक वाट बघत होती, वाट बघत होती, कधी नाही कधी येतो. व्हिडिओची वाट पाहत आहेत. आता घरी गेल्यावर एडिट करून टाकायचं.
येस, नक्कीच नक्कीच. चलो दादा, bye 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 bye.
चलो Thank you.
Okay, या परत पुन्हा एकदा या.
चला येतो एकदा.
ते येतील आता परत ते आता सर्व येतील
हो चला आई,
आता माहित
ना.
चला.
आता माहित.
चला, लांजाला आलंच तर येतील.
हो नक्की नक्की. बसलात, चला सावकाश जा. पोहोचलात की मेसेज टाका. दादा गेलेले आहेत. तर मित्रो आता सँडी दादा गेलेले आहेत. तर खूप छान वाटलं, दादा घरी आले. आणि मागच्या वेळी पण येणार होते, पण काय झालं की ते गणपतीपुळ्याला गेले होते ना, तर तिथून त्यांना यायला उशीर झाला होता. तर त्यामुळे बोललो, आणि खूप उशीर झाला, म्हणजे 7-8 वाजून गेले. तर म्हटलं दादा म्हटलं राहू दे, नेक्स्ट टाईम येतो बोलले. तर आता फायनली दादा आज आपल्या घरी आले होते, जेवले वगैरे सुद्धा, तर खूप छान वाटलं. तर मस्तपैकी पाहुणचार वगैरे केला. तर आता दादा जस्ट गेलेत आणि त्यांची ही पहिली कोकणाची राईड होती, म्हणजे Harley Davidson घेऊन पहिल्यांदा आले हे कोकणात. आता त्यांनी नवीन Harley Davidson घेतली, तर ती घेऊन पहिल्यांदाच आले कोकणामध्ये. तर मस्त वाटलं. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणार नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर त्या व्हिडिओ पुढच्या अशा एका सुंदर व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.